बच्चू कडू हे एक महाराष्ट्रातील महत्त्वाचे आणि प्रभावी नेते आहेत. त्यांनी शेतकरी, दिव्यांग, शेतमजूर आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या विविध मागण्यांसाठी अनेकदा अन्नत्याग आंदोलन, उपोषण आणि रास्ता रोको आंदोलनं केली आहेत. त्यांची ही आंदोलनं नेहमी चर्चेत राहिली आहेत. अन्नत्याग आंदोलनाची प्रमुख बातमी जून 2025 मध्ये बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध 17 मागण्यांसाठी अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळानजीक बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनातील प्रमुख मागण्यांमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतमालाला किमान आधारभूत किंमत MSP 20% अनुदान, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना 10 लाखांची आर्थिक मदत आणि दिव्यांगांना व विधवा महिलांना 6,000 रुपये मासिक मानधन अशा मागण्यांचा समावेश होता. या आंदोलनाच्या काळात त्यांची प्रकृती खालावली होती. डॉक्टरांनी त्यांना सलाईन घेण्याचा सल्ला दिला होता, पण त्यांनी तो नाकारला. त्यांच्या बिघडलेल्या प्रकृतीमुळे राज्यभरातून चिंता व्यक्त केली जात होती. आंदोलनाच्या सहाव्या सातव्या दिवशी उद्योगमंत्री उदय सामंत आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली. सरकारनं त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलं. विशेषतः शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी 15 दिवसात उच्चाधिकार समिती स्थापन करण्याचं आश्वासन दिलं. यानंतर बच्चू कडू यांनी हे अन्नत्याग आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं. त्यांनी हे स्पष्ट केलं की आंदोलन पूर्णपणे मागं घेतलेलं नाही, तर केवळ स्थगित केलंय आणि मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा आंदोलन करतील. जूनमधील अन्नत्याग आंदोलन स्थगित केल्यानंतरही सरकारनं मागण्यांबाबत ठोस कार्यवाही न केल्यानं बच्चू कडू यांनी जुलै 2025 मध्ये पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली. 24 जुलै 2025 रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात चक्काजाम आणि रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमजूर, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला अमरावती, नागपूर, पुणे, वसई, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर आणि जालना यांसह अनेक शहरांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक ठिकाणी महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली, तर काही ठिकाणी आंदोलकांनी टायर जाळून आपला निषेध व्यक्त केला. या आंदोलनादरम्यान रास्ता रोको नव्हे सरकार रोको अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला, ज्यामुळे सरकारवर थेट दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. बच्चू कडू यांनी यावेळीही सरकारला अल्टिमेटम दिला असून मागण्या पूर्ण न झाल्यास 29 जुलै रोजी पुसद येथील स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या स्मृतीस्थळी राज्यभरातील शेतकरी नेत्यांचं चिंतन करून आंदोलनाचा पुढील अध्याय जाहीर केला जाईल असा इशारा दिला आहे. त्यांनी ट्रेलरनंतरचा पिक्चर तापदायक असेल असं म्हणत सरकारला थेट आवाहन दिलंय. बच्चू कडू हे आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात आघाडीवर असतात आणि त्यांच्या आंदोलनांमुळे सरकारला अनेकदा दखल घ्यावी लागली आहे.